नमस्कार, मी sadhanakaspate महानूर तुम्हा सर्वांचं Reghotyaमध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा. आणि हो, एक विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही पुस्तकांवर किती पैसे खर्च करता यावरूनच तुमची श्रीमंती कळते असं म्हणतात. तसं तर लहानपणापासूनच मला पुस्तकं वाचण्याची आवड आहे, पण पुस्तक खरेदी करून वाचण्याची सवय मात्र इयत्ता 8वीपासून लागली. माझ्या वाढदिवसाच्या दिवशी माझ्या वडिलांनी गिफ्टसाठी मला काही पैसे दिले होते. त्यातूनच मी स्वतःला पहिलं पुस्तक भेट दिलं होतं. त्यानंतर मी अनेक पुस्तकं खरेदी केली आणि आजही करते. हळूहळू माझ्याकडील पुस्तकांचा संग्रह वाढत गेला. लॉकडाऊनमध्ये मी माझ्याकडील सर्व पुस्तकं मोजली तर साधारण 400 ते 450 पुस्तकं होती. मग मनात विचार आला की जर आपण या पुस्तकांचा आणि त्यांच्या किमतीचा हिशोब ठेवला तर आपल्याला लक्षात येईल की आपण पुस्तकांवर किती खर्च करतो. 2021पासून मी सर्व पुस्तकांची आणि त्यांच्या किमतीची वहीत नोंद लिहून ठेवायला सुरुवात केली. आणि मग वर्षाकाठी असं लक्षात आलं की एका वर्षात मी साधारण 8 ते 10 हजार रुपयांची पुस्तकं खरेदी करते. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, प्रत्येक महिन्यातील पुस्तकांची यादी वेगळी आहे. महिना, पुस्तकाचं नाव, किंमत, टोटल अशा पद्धतीने ते मी लिहिलेलं आहे. तर 2021मध्ये 8,000 रुपयांची पुस्तके मी खरेदी केली होती. हळूहळू तो आकडा वाढत गेला. खरं तर हे सर्व दाखवण्या आणि सांगण्यामागचा हेतू एकच, इतरांना पुस्तकं खरेदी करून वाचण्यासाठी प्रोत्साहन देणं. एक किस्सा सांगते. एक ओळखीतील सद्गृहस्थ होते, ज्यांना पुस्तकं खरेदी करून वाचण्याची आवड होती. नेहमी वेगवेगळी पुस्तकं ते खरेदी करायचे. पण एकदा मात्र त्यांनी कहरच केला. तब्बल 10 ते 12 लाखांची पुस्तकं त्यांनी खरेदी केली. आणि मग काय, त्यांच्या घरच्यांनी त्यांचे सर्व कार्ड जप्त केले. खरं तर हा गमतीचा भाग असला तरी खूप प्रेरणादायी आहे, कारण ही अशी माणसंच लेखक, प्रकाशक, विक्रेते आणि वाचन यांना जिवंत ठेवतात, त्यांचा वारसा पुढे नेतात. आजच्या डिजिटल युगात सगळं काही ऑनलाईन उपलब्ध असल्यामुळे पुस्तकाची हार्ड कॉपी खरेदी करून वाचणं मागे पडत चाललेलं आहे. एखाद्या पुस्तकाची फ्री PDF उपलब्ध झाली की ते पुस्तक खरेदी करून वाचण्याची गरज कमी होत चाललेली आहे. त्यामुळे लेखक, प्रकाशक, विक्रेते यांवर परिणाम होतोच आहे, पण त्याचसोबत मोठे मोठे ग्रंथालय बंद करण्याची वेळ येत आहे. आणि आपल्या भारतासारख्या प्रचंड मोठ्या लोकसंख्येच्या देशात library बंद होण्याची वेळ येणं म्हणजे आपल्या सामाजिक वैचारिक प्रगतीवर प्रश्नचिन्ह निर्माण होण्यासारखं आहे. त्यामुळे पुस्तकं वाचा आणि खरेदी करून वाचा, म्हणजे वाचन संस्कृती जिवंत राहील.
आणि पुस्तकांवर केलेला खर्च लिहून ठेवा, म्हणजे वर्षाकाठी एक समाधान राहील की आपण एका चांगल्या सवयीवर, गोष्टीवर पैसे खर्च केले आणि त्याची नोंदही राहील. जर तुमच्या ओळखीतील एखादी व्यक्ती असेल जी खूप पुस्तकं खरेदी करते तर त्यांना कमेंटमध्ये टॅग करायला विसरू नका आणि तुम्ही आजपर्यंत पुस्तकांवर किती पैसे खर्च केले हे आवर्जून कमेंट करून सांगा. भेटूया लवकर, तोपर्यंत धन्यवाद.